पाहू शकता अखंड महाराष्ट्राचा कालीज सुंदर उर्फ कॉकटेल मैदानात आलेला आहे. पाहू शकता मागेच या ठिकाणी कॉकटेल मैदानात आलेलं आहे. हा, नमस्कार. काय नियोजन असणार आज?
आज नियोजन आहे.
कोणत्या गटात गाडी आहे काय?
वीस वीसमध्ये एक एक गाडी.
हा काय आज मथुर येणार मैदानात, कसं आहे?
काय माहिती.
चालेल, तुमचं नियोजन तुम्हाला. चालेल, शुभेच्छा असतील. तर पाहू शकता या ठिकाणी हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर यांचा टेम्पो या ठिकाणी आलेला आहे आणि त्याच्यावरती मस्त स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना यांचा या ठिकाणी बॅनर लागलेला आहे. आणि विचारूया कोणता बैल आलेला आहे त्यासोबत, तर आपण विचारूया थोड्याच वेळामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या सर्जाच्या टेम्पोमध्ये कोण आलाय?
भोंगा आला.
सर्जाच्या टेम्पोमध्ये मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी भोंगा आलेला आहे, कारण का तो विठ्ठल नानांच्या दावणीला सांभाळायला गेलेला आहे. तिथपासून सर्जाच्या टेम्पोमध्ये भुंगा येतोय. मुंबई किंग भुंगा मैदान आलेला आहे. कितव्या गटात आहे आपली गाडी? काय सतराव्या गटात असणार आहे भुंगाची गाडी. बघूया कशा प्रकारे नियोजन होते. विठ्ठल नाना ड्रायव्हर बसणार ना? विठ्ठल नाना ड्रायव्हर बसणार आपल्या भुंगाच्या गाडीवरती. पाहू शकता मित्रांनो आपल्या खटाव तालुक्याची शान लक्ष्मणराव देखील मैदानात आलेला आहे. काय नियोजन असेल, कसं काय असेल, नक्कीच आपण दादांना विचारूया. पाहूया. बघा लक्ष्मणराव कसं या ठिकाणी ताट ह्याच्यामध्ये उभा आहे, शानमध्ये उभा आहे. कोणता गट आहे काय विचारू नक्की दादाला. आता कोणता गट आहे?
वीस आहे वीस.
विसाव्या गटामध्ये लक्ष्मणराव आहे. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो खूप सुंदर असं बैल मंद मैदान आलंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल आहे काय आपला?
अर्जुन.
अर्जुन.
हम्म.
काय नियोजन असणार आज अर्जुनचं?
घरचाच बैल आहे.
हा काय अर्जुनना कोण आहे?
हम्म. बजरंग.
बजरंग काय?
हम्म.
आणि ड्रायव्हर वगैरे गाडीवर?
ड्रायव्हर आप्पा ऑलराऊंडर.
हां हा काय चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
आणि अर्जुन मुंबईमध्ये पळताना कधी दिसेल आम्हाला?
उद्याच पाच तारखेला आज जाणार हो.
उद्याच पाच तारखेला. चालेल चालेल.
या की मुंबई.
मी मुंबईचाच आहे.
माहीत आहे ना मला, गरुडा मी सांभाळायचं म्हैसूरचा.
हा काय आता संदीप भाई यांच्या नियोजनात पळणार काय?
हम्म.
चालेल मित्रा, शुभेच्छा असेल मा मैदानासाठी.
हो चालेल. धन्यवाद.
आता मित्रांनो या ठिकाणी छोटा सोन्या मैदान आलेला आहे आणि बघूया काय नियोजन असणार, काय असणार. दादा नमस्कार. कितवा गट आहे आपला?
आहे का?
सोन्याचा कितवा गट आहे?
तिसरा.
तिसऱ्या गटामध्ये. ड्रायव्हर कोण बसणार काय?
मग त्यांचा असेल काय?
हा काय काय नियोजन झालं आहे गटामध्ये? काय फाट तास कितवा आहे?
तीन.
तीन. काय ड्रायव्हर वगैरे कोण?
त्यांचं नाही पाहिजे.
हा काय आज कोण पळणार सोबत?
गट.
हा, हीच घ घरची गाडी आहे.
हम्म.
पाहू शकता मित्रांनो आ- आपल्या मुंबईचे देखील गाडा मालक या मैदानात आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कोणता नंदी घेऊन आहेत काय?
अं, लक्ष आहे आणि सुंदर.
तीन गाड्या आणल्यात.
तीन गाड्या घेऊन आलो आम्ही.
अ, कोणत्या गटात बसलेत काय गाड्या?
बाराव्या गटात आहे, तीन नंबर तासात आणि पंधराव्या गटात कडेनी आहे.
आज ड्रायव्हर कोण असणार गाडीवर काय?
आकाश.
अं, आकाश आकाश पावले म्हणून, ते मुळशीमधलेच आहेत.
हा काय,
हम्म, ते बसणार गाडीवर.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानात.
तुम्हाला पण, तुमच्या चॅनलला पण.
धन्यवाद, तुझ्या चॅनलला पण शुभेच्छा.
पाहू शकता या ठिकाणी निनम ड्रायव्हर यांचा सुंदर व अ, दिनेश गावंड उरणबोरे यांचा सुंदर मैदानात आलेला आहे. कसं काय नियोजन असेल, काय नियोजन असेल पाहूया नक्कीच. सुंदर आज मैदानात आलेला आहे. दादा आज काय नियोजन आहे, कसं काय?
आता ते डायव्हर माहीत आहे, जो जेवण डायव्हरलाच माहिती आहे.
हा काय, चालेल चालेल, शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला. न पाहू शकता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी व त्यासोबत सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मैदानात आलेले आहेत. तर विचारूया दादांशी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कितव्या गटात आहे आपली गाडी काय?
आज आहे की पहिल्या दहा गटामध्ये.
हा काय, आणि सिकंदर
हां. सिकंदर अं, नंतरच्या दहामध्ये.
आज अं, आपले पैलवान वगैरे कुठे आहेत?
अं, आप्पा येणार आहेत मागणं.
हा काय, मुंबईचे आपले गोलोलीकर
हां. गोळवलीकर आज नाही येणार.
आज नाही ना?
नाही.
काय नियोजन असणार गाडीवर, ड्रायव्हर वगैरे कसं काय?
हाय, सगळं आप्पांनी केले नियोजन.
हा काय, चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी.
हां. धन्यवाद.
आणि जसा एक मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद बोलला जातो तसा या मैदानात का आम्हाला दिसेल का?
दिसणार ना.
चालेल. होऊ शकता रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो सातारा एक्सप्रेस बालमा देखील मैदान आलेलं आहे. दादा किती वेळ गटात आहे? नियोजन चालू आहे बालमाचं. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पुसेगाव हिंदकेसरी हरण्या देखील आलेला. कुठे होईल? हा हरण्या आहे, बघू पाहू शकता काय नियोजन असेल आज. राजादा वगैरे महेशदा वगैरे. किती वेळ गटात आपली गाडी? हा काय, बघा. मित्रांनो पाहू शकता आपल्या मुंबईचे बरेचसे गाडा मालक आले, त्यामध्ये आपले पनवेल कमिटीचे अध्यक्ष आतिश दादा देखील आले. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज अं, तुमचा कोणता कोणता नंदी आणला काय?
इथे हा
आज कोणते कोणते नंदी आणलेत?
आज अं, सुंदरला आणलाय. नवीन आपण सैतान घेतलं ते आहे.
हा काय,
आपल्या मित्राचा माऊली एक आहे आणि अनन्या प्रदीप केने यांचा छोटा नंदी आहे, त्यांचा लक्ष एक आहे.
तर मित्रांनो पाहू शकता आज दादांनी खूप अं, नंदी उतरले आहेत. दादा काय सांगाल, एक सुंदर आपल्या एक अं, खूप मोठ्या आजारपणातून बाहेर आलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आज त्याचा पहिलाच मैदान आहे समजायचं, म्हणजे नवीन वर्षाला बाहेर काढणं होतं म्हणून त्याला आज आम्ही बाहेर काढलाय. बघूया आता कसं काय करतोय.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद बाबा.
मित्रांनो बघू शकता या ठिकाणी बिग बॉस महाराष्ट्र चॅम्पियन सुंदर मैदान झालेलं आहे आणि त्यासोबत वजीर देखील आहे. बघूया आज काय नियोजन असेल. दादा कोणत्या गटात गाडी आपली?
बघायला चाहते वर्ग त्यांचे, पण विचारूया त्यांच्याशी कोणत्या गाड्यात गाडी.